आता पण आता तू म्हणाली होतीस की तो कॅमेरा शाय होता आधी, म्हणजे आता मला तो खूप कॅमेरा फ्रेंडली वाटतोय, अजिबात कॅमेरा शाय वाटत नाहीये. पण जेव्हा त्याला व्लॉग्समध्ये आणायचं असतं ना, त्याच्या मित्रांचंही म्हणणं होतं की तो आता अंकिता आल्यावर तो व्लॉग्समध्ये यायला सुरुवात करेल,
हो.
हो.
आमच्यासोबत तो कधीच कॅमेरासमोर आला नाहीये. सो आता तो रुळला का आणि पहिल्यांदा तुला त्याला खूप फोर्स करावा लागला की व्लॉगमध्ये येताना?
अजूनही बऱ्याच वेळेला करावा लागतो. आता तर थोडासा रुळलाय तो, पण बऱ्याच गोष्टींमध्ये मला त्याला फोर्स करावा लागतो. माझं असं म्हणणं आहे की त्याने त्याचं काम जे आहे ना, त्याचं सगळं ते जगासमोर आलं पाहिजे. सो त्यासाठी तू दिसला पाहिजेस, तर तुझं काम मला दाखवायचंय. ते तो ऐकत नाही. आता तो माझ्या ब्लॉग्समध्ये टाइमपास करायला येतो, पण तो स्वतःचं काम हे करायला नाही.
टाईमपास का, मी आहे तसा राहायला मला आवडतं.
ते सगळं करतो तो, मजा मस्करी.
पण त्याच्यानंतर आहे ना, ही कॅमेरा घेऊन आल्यानंतर मला काहीतरी वेगळं व्हायचं, की मी आहे तसं मला प्रेझेंट होता यायचं नाही. पण आता मला हळू-हळू सवय झाली, की हां, मी जसा आहे तसाच, कशाला वेगळं वागायचं ना.
बरोबर.
त्याच्यामुळे आहे तसाच मी वागतो आणि ते चांगलं आहे, म्हणजे लोकांना आवडतं ते, की
आवडतं.
त्याच्यामुळे मला त्याला आता ते झालंय, पण हळूहळू मी त्याचे छोटे छोटे म्युझिक व्हिडिओ वगैरे ते पण
चालू आहे.
वाव वा.
बनवणार आहे.
पण दोघांना अशी पहिली डेट, रोमॅन्टिक डेट आठवते का?
बनवणार आहे.
हो,
पहिली डेट, हा पहिली डेट.
पहिलीच डेट. हां, पहिली डेट म्हणजे तीच.
तेच तेव्हाच.
आम्ही ती चिंतामणीच्या इकडे राहायची.
हो.
चिंतामणीच्या इथेच मी तिला भेटायला गेलो होतो आणि मग आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो.
हो.
है ना, कोहिनूरमध्ये.
माझ्या मते जेवढे व्हिडिओमध्ये बघितलं आहे, प्रत्येक वेळेला छान रोमॅन्टिक सरप्राईज द्यायचं असेल तेव्हा कुणालचा एक पाऊल पुढे असतं.
एक काय 100 100.
जेव्हा <laughs>
अगं, पहिल्या वेळेस जी भेट होती ना, तेव्हाही मी तिला चिंतामणीची आणि आमची वेगळी स्टोरी आहे, ती तुला सांगेन.
हा. ओके.
त्या पहिल्यांदा भेटायला आली तेव्हाच मी तिला गुलाब दिलं होतं. म्हणजे तेही कॅज्युअल दिलं होतं, की हे तुझ्यासाठी, आणि तिला फर्स्ट टाईम कोणीतरी गुलाब दिलं होतं.
ओके.
असं भारी वाटलं तुम्हाला.
तिला खूप छान वाटलं होतं. <chuckles> तेव्हापासून मग हां, कंटिन्यू अजूनही आहे ते.
ओके, मग ते कंटिन्यू ठेवलंयस तू माझ्या मते ते.
अजूनही मी खूप स्ट्रेसमध्ये असले किंवा काय असले की तो लगेच गुलाब हे करून गुलाब आणून देतो. फक्त कधी मी गाडीत असले आणि मी स्ट्रेसमध्ये मी सांगते नको विकत नाही घ्यायचं, उगीच नको घेऊ, तो उगीच एवढी एवढी गुलाब घेऊन तो देतो.
अच्छा.
तेव्हा त्याला मी एका सांगते, मी नसेल ना तुझ्यासोबत, तू आणून देशील तर चांगलं, नाही तर माझ्या अंगात बायको येते,
कारण ते ते पैसे तिला हां, पैसे
हा.
माझ्या अंगात बायको येते की कशाला 300 रुपये गुलाबाचे, ते 10 फुलांचे 300 रुपये देतोयस, असं होतं.
तिला वाटतात.
ओके. पण चिंतामणीची काय स्टोरी आहे? तो म्हणाला तू सांगशील मला, तर काय आहे नेमकी?
नाही म्हणजे आम्ही जेवढा आम्ही असं कुठेही बाहेर फिरू शकत नव्हतो, म्हणजे जेवढा वेळ भेटायचो किंवा काय, तर आम्ही खूप लेट नाईट आम्ही चिंतामणीच्या मंडपाच्या समोर गाडीतच आमच्या बसायचो, समोर मंडप असायचा आणि आम्ही गप्पा मारायचो.
हा.
सो तिथेच त्याने मला म्हणजे लग्नासाठीचं जे काही आधी विचारलं होतं, त्याच्यानंतर कन्फर्मेशन, म्हणजे मी म्हणायचं त्याला नाही मला नाही लग्न करायचंय, काही नको, तू शोध बाबा दुसरी शोध कोणतरी, मला नाही करायचं लग्न वगैरे.
म्हणजे तिला लग्नाबद्दल ती खूप निगेटिव्ह होती.
खूप निगेटिव्ह होते मी, खूप भीती होती.
म्हणजे तिचे काही पॉइंट्स होते, की हे पॉइंट्स आहेत त्याच्यामुळे मी निगेटिव्ह आहे.
म्हणजे
ओ
आणि मला नाही करायचंय.
तिच्या डोक्यात ते फिक्स होतं. एक-एक पॉइंट मी कट करत, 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 करत पॉझिटिव्ह केलं तिला.
बापरे.
सो सगळ्यात शेवटी त्याने मला असं जेव्हा तिथे विचारलं, आता काय आहे म्हणजे काय तुझ्याकडे असं काय राहिलंय की जे तुला वाटतं की याच्यामुळे लग्न नाही करायचंय?
<chuckles>
आणि माझ्याकडे तेव्हा काहीच उत्तर नव्हतं की म्हणजे असा कुठचाच मुद्दा नव्हता किंवा पॉईंट नव्हता की ज्याच्यावरती मी सांगेन की हा की लग्न नाही करायचंय.
हम्म.
मग मी तेव्हा तो बोलला की मग सांग ना इथे आता चिंतामणीला मानतेस ना, मग सांग ना चिंतामणीला, असं बोलला मला.
<chuckles>
हा, मग मी असं पटकन बोलले की ठीक आहे, तेव्हा जर चांगलं काही होणार असेल माझ्या आयुष्यात आणि आम्ही दोघं छान राहू शकणार असू किंवा काय, तर प्लीज या गोष्टी पुढे जाऊ देत.
<laughs> हा. ओके.
आणि तेव्हा तो खुश झाला होता एकदम की आता काय चिंतामणी ऐकणारच आहे माझं, असं वाला असं हे होतं.
<laughs> पण किती नकार मिळाले त्याच्या आधी तुला?
आणि
हो म्हणण्याच्या आधी किती वेळा नकार दिला तिला?
नाही, नकार असे म्हणजे तिचं म्हणणं होतं की मला लग्न नाही करायचंय. ती मला नाही म्हणत नव्हती.
हम्म. पण किती दिवस या मतांवरती ठाम होती?
खूप दिवस झाले.
खूप दिवस, खूप दिवस, हो
महिने?
महिने, खूप महिने गेले.
महिने, खूप महिने, कारण नाहीच असं व्हायचं, नाही नको नाही.
बापरे. आणि मग
आणि त्याच्यात काय आई-बाबांचं असं ती आई-बाबांचा विचार करून किंवा ओव्हरऑल सगळ्याचाच विचार करायची. मी म्हणायचो, "तू ठाम हो, बाकी मी बघतो. आई-बाबांचं बघतो, सगळंच बघतो मी.
हम्म.
तू तुझ्या मतावर ठाम हो फक्त."
हम्म. मग किती महिन्यांनी फायनली होकार मिळाला?
7-8 महिने झाले असतील.
विचारल्यानंतर किती महिन्यांनी?
7-8 महिने. 7 महिने.
एवढा वेळ घ्यावा लागला तिला.
हो.
त्याच्यात एकटाच ठाम होता.
आणि मी ठाम होतो अगं. मी म्हटलं मी मिळवणारच.
मला म्हणजे आता खूप वाईट वाटतं की तो एकटाच ठाम होता. आणि मी त्याला बऱ्याच वेळा सांगितलं की शोध, यात दुसरी शोध का जगात पोरी नाही आहेत का, मग का असं हे करतो एवढ्यापर्यंत मी
हम्म.
मी तिला छळायचो.
त्याला हे केलं.
दुसरी पोरगी काय, पण हे असेल का? आपण असं बोलणं असेल का? आपण असं बोलताना ज्या गमती होतात ते असतील का?
हम्म.
खूप त्याने त्याच्यामुळेच म्हणजे आज जे काही सगळं छान झालंय किंवा जे काही त्याचे सगळे एफर्ट्स त्याचे जास्त आहेत.
<chuckles> ओके.
कारण मी फक्त नकार देऊन आरामात बसले नाही.
मला वाटतं जी आवडती गोष्ट आहे, ज्या गोष्टीसाठी तुम्हाला असं वाटतं की हे आयुष्यात हवंय, त्याच्यासाठी स्ट्रगल करा.
बापरे.
माझं म्हणणं आहे ठामपणे सगळ्यांना.
ओके, चांगला सल्ला दिलायस तू.
<chuckles>
<laughs>